प्रलंबित पूर संरक्षण भिंत निर्माण करण्याच्या मागणीसाठी बेलोरा ते मानोरा पायदळ मोर्चा काढण्यात आला. परिवर्तन शेतकरी संघटनेच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला. मागील वर्षी बावीस जुलैची रात्र बेलोरा गावकऱ्यांसाठी काळरात्र ठरली होती. खोराडी नदीला अतिवृष्टीच्या पावसामुळे मध्यरात्री महापूर आल्याने गावकऱ्यांना गाव सोडून जाण्याची वेळ आली होती. महापुराचे पाणी घरात घुसल्याने घरातील अन्नधान्य, कपडे, शेती पिके वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. म्हणूनच महापुराच्या प्रकोपातून कायमची मुक्ती मिळवण्यासाठी खोराडी नदीला पूर संरक्षण भिंत बांधण्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आले.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.